मैत्रीपूर्ण जय भीम. सूचना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव या निमित्तानं. विशेष आपला वीस सतरा ते अठरा दिवस आपली जयंती बाकी आहे. आपल्याला काही कुटुंबाशी भेट देणं राहिलेलं आहे. बराचशी जे देणगी आहे ते आपल्याशी मिळाले आहे, मिळत राहणार आहे. आपल्याला एक ठराविक आकडा जमा करायचा आहे. त्याच्यासाठी थोडी आपलासनी मदत पाहिजे, म्हणजे थोडे पैसे मिळतात, हा माझा अनुभव आहे, हा तुमचा पण आहे. देणगी मिळते, भरपूर देणगी मिळते, हे पण मला माहिती आहे. परंतु जोपर्यंत आपण तिथपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मिळत नाही. काही माणसं जाणकार आहेत, ते ऑनलाईन पण करतात. ज्यांनी ऑनलाईन केले त्यांच्याकडे जायची काय आपल्याला गरज नाही, मात्र त्यांच्याशी आपलं कम्युनिकेशन आहे. हा आपला जो नेहमीचा आकडा आहे त्याच्यापेक्षाही जास्त मिळू शकतील, परंतु आपलाच सध्या आहे का नाही थोडा वेळ देणाऱ्या, रोज काय आपल्याला दहा माणसांची गरज नाही, किमान एका वेळेस आहे ना एकट्याला जाताना जरा मनाला कसं तर वाटतं, हा एकच कार्यकर्ता आहे काय असं वाटतं. दुसरा असतो संघ अजून त्यांच्या पुढच्या, अरे तुम्ही दोघंच आला काय, बाकीचे कुठे गेले, असे प्रश्न विचारतात. मला असं वाटतं की आपण किमान एका वेळेस चार तर माणसं कमीत कमी चार असावी, चार कारण एक दोन जरा मलाही मी जाऊन बघितलं, आप्पा असतात माझ्या संग, कधी कधी आम्ही चौघं पण असतो, कधी पाच जण असतो, बरोबर. कधी कधी काय होतं कार्यकर्ते किंवा जी वेळ देणारी, हा तुम्हाला वेळ नसेल तर काय हरकत नाही, काम हे महत्वाचं आहे, आपली त्या उदरनिर्वाह चालते. आता मी एक कसं सहा नंतर फ्री होतो म्हणून असं म्हणत नाही बरं का, परंतु मलाही कधी कधी काय होतं, वेळ होतो. तुम्हाला तुमच्या व्यवसायामधून, नोकरीमधून जो वेळ घरात ज्या वेळेला असताना त्यावेळेला काय करा, मला फोन करा किंवा आप्पांना फोन करा, दोघांपैकी एक फोन करा. तुम्ही मला वाटतं की आठवड्यातनं वेळ सात दिवस देऊ नका, आठवड्यातनं दोन दिवस तीन दिवस काम तुमचं सगळं करून ज्यावेळेला तुम्ही सात नंतर किंवा सहा नंतर कधी असाल तेव्हा कॉल करा. माझ्या अगोदर आप्पा इथं विहारात तयार असतात. दुसरी गोष्ट, तुम्हाला असं वाटेल की विहारातच आलं पाहिजे असं काही नाही, आम्ही ज्या स्पॉटला असेल तिथं देखील आलं तर चालते. म्हणजे आपण कसं इथं या आणि इथनं जायचं असं काही नाही. आप्पाला माहीत आहे कुठल्या एरियात गेलोय, म्हणजे आप्पा हे डेली असतात. कधी कधी मी मागं पुढं होतो, तर आप्पांना फोन करा किंवा मला करा की तिथं तुम्ही घेऊन आहे का नाही थोडी गर्दी करायची, दोन तीन चार माणसं, चार असतील तर बेस्टच, दोन गाड्यावर आपण चार जण जाऊ शकतो. हं तर तेवढी मदत करायची. आपला आकडा बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे. आता एकदा गेलं ना एखाद्या कुटुंबाकडे दुसऱ्यांदा जायचं नाही, नंतर त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करायचा. पैसे देणार आहेत माणसांनी. बऱ्याच माणसांनी सांगितलं की आम्ही एक तारखेनंतर आमचा पाच सात आठ तारखेला पगार होतो, तर ही एक वेळ द्यायची. त्यात महिला देखील समाविष्ट झाल्या तरी त्यांचं अतिशय स्वागत करू असं काही नाही. आम्हाला असं वाटेल की महिलांचं ताई म्हणल्या होत्या आम्ही येऊ काय तुमच्याबरोबर, चालेल गाडी घ्या आणि या. आणि <laughs> म्हणजे एका गाडीवर दोन महिला तर बसतील ना. हा हा डेली नसेल तर आठवड्यात एक दोन तीन दिवस. आणि इकडे जे आहेत हे पाठीमागे बसलेले किंवा हे समोर बसलेले त्यांनी पण थोडा वेळ द्यायचा आहे. अतिशय फक्त एकोणीस तारखेच्या संध्याकाळी दहा वाजूपर्यंत वेळ द्यायचा आहे. <laughs> नंतर मग जरा तळ्यात मळ्यात झालं तर चालतंय, ऍडजस्ट करू. विशेष म्हणजे आपली ही जी मालिका आहे हा अतिशय चांगली मालिका आहे. हे दुसरं पुष्प आहे. पहिलं पुष्प रोशनी गायकवाड यांनी समर्पित केलेलं आहे. आज सॉरी पहिलं पुष्प रोशनी गायकवाड यांनी समर्पित केलेलं आहे. दुसरं पुष्प धम्माचारी कुशल बंधू यांनी समर्पित केलं आहे. आपण आता येणाऱ्या तिसरे पुष्प आपण समर्पित करणार आहे. जर तुमच्या कोण ओळखीचा वक्ता असेल, बोलणार असेल किंवा तुमच्यापैकी कोण असेल तर थोडी अगोदर कल्पना द्यावी अशी मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी बोलणारी माणसं, सूत्रसंचालन करणारी, आभार मानणारी, प्रास्ताविक करणारी हे नवीन आहेत. हा हा ह्यात चुका होणार. चुका झाल्या तर मी म्हणतो खाली बसणार आणि कृपया त्याच वेळी त्यांच्या चुका काढू नका, विनंती आहे आपणास. त्यांना नंतर आहे का नाही कार्यक्रम संपल्यानंतर बाबा इथं चुकलं तू इथं पुढच्या वेळेला डेव्हलप कर असं सांगा. काय होतं, कार्यक्रमाचा विस्फोट होतो आणि सगळ्याचं लक्ष केंद्रित होतं. असं करू नका, चुकू द्या, कारण इथं येणारा माणूस जो येतो तोच चुकतो, दुसरा कोणी चुकणार नाही. आणि हे सध्या आहे का नाही आपलं ट्रेनिंग सेंटर आहे म्हणलं तर चालेल. हा चुकण्यासाठी जो येतो चुक चुकतो. आणि जर कुणाला सूत्रसंचालन करायला वेळ असेल त्या दिवशी अगोदर तशी काय करा, कल्पना द्या. मी ग्रुपवर मी टाकतोय अलीकडे, बाबा तुम्हाला सूत्रसंचालन करायचं आहे का, आभार मानायचा आहे का, किंवा प्रास्ताविक करायचं आहे का, किंवा वक्त्याची ओळख सांगायचं आहे का, ते आपण एकमेकाच्या सवडीनं. मात्र एक विनंती आहे, ज्याला सूत्रसंचालन करायचं आहे त्यांनी कृपया करून अर्धा तास मध्ये साडेनऊ वाजता इथं आलं पाहिजे. नाहीतर दोन वेळा असं झालं, आता ह्यांना अचानक लावले कामाला बरं का, सॉरी बरं का. <laughs> तर सूत्रसंचालन करणाऱ्या माणसानं काय यायचं, कारण ह्या ठिकाणी वक्ता येतो आणि कोणच नसतं. दुसरी गोष्ट, साडेनऊच्या किंवा पावणे दहा वाजता आपण सर्वांनी आलं पाहिजे. म्हणजे का गरज आहे सांगू का, आज आपलं विहार भरत आहे, अतिशय आनंद आहे, खूप खूप आभार आहे. कारण का का सांगू का, वक्ता यायचा आणि इथं वातावरण काय होतं, चटई नसते, पुष्प आणाय कोण नसतं, असं धावपळ होते. कधी कधी आप्पा नसतील समजा तर मग दुसरं आल्यानंतर सुरुवात होती, अडचणी असतात प्रत्येकाला. तर काय करायचं, ठराविक ज्यांना वेळ आहे त्यांनी काय करायचं, साडेनऊ नंतर पोहोचाच, पावणे दहाच्या अगोदर एक किमान एक पाच सहा तर कार्यकर्त्यांनी पोहोचलं पाहिजे. हा, तुम्ही अल्टरनेट एखादी वेळ नाही आलं तर चालेल, कारण गरज आहे. हा, दुसरी गोष्ट एक अनुभव सांगतो, माफ करा. तुम्ही कधी तर आहे का नाही इतर धर्माच्या मंदिरात जा अभ्यासाला. कशाला? तिथं दर्शन करा मी म्हणत नाही, अभ्यासाला जा. अभ्यासाला का जायचं? तिथं जेवढी मंदिर आहेत ना त्या मंदिरामध्ये मी गेलेलो आहे. हा, त्यांच्याशी जे मॅनेजमेंटची मी गप्पा मारतो तर त्यातून मला असं जाणवलं की तुम्हाला माहित आहे इस्कॉन मंदिर, माझ्या नातेवाईकाला आहे का नाही मी मंदिर कसं असतं आमच्या भागात ते दाखवायला दिलं. नंतर आपलं हे रावेचं बुद्धविहार पण दाखवलं, त्यांना म्हणजे हे पण बघा. तर आम्ही गेल्यानंतर सातला तिथली पूजा असते संध्याकाळची. तर त्या सातला आहे का नाही बघा, सात सांगण्याचा उद्देश माझा वेगळा, सातला ज्यावेळेला त्यांची आरती होती त्यावेळेला माणसं आहे का नाही अशी पळत येत होती की मला आरती सापडते का. तसं ज्या वेळेला तुम्हाला वाटेल अरे मला पूजा सापडते का, ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला तुमच्यात बदल झाला असं होईल. नाहीतर असं होतंय की पूजा झाल्यानंतर वक्ता बोलायला लागल्यानंतर आम्ही वीस मिनिटांना पोहोचतो. हा म्हणजे आपण धम्माच्या वाटेवर जर पाहिजे असेल तर तुम्हाला जे टाइम दिलेला आहे त्या टायमाच्या अगोदर तुम्ही हजर राहिलं पाहिजे, अतिशय महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, टायमाच्या अगोदर का राहायचं की वक्त्यालाही बरं वाटतं, अरे ठीक आहे, म्हणजे इथून पुढं थोडा थोडा बदल करा, एकदम बदल होणार नाही. हा, तुम्हाला एका दिवशी अडचण असेल, तुम्ही लेट आल तर चालेल, तुम्ही येणारच आहे हे मलाही माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, परंतु लेट नको. म्हणून यासाठी तुम्हाला जर कधी वाटलं तर तुम्ही इतर मंदिरात जा, त्यांच्या मॅनेजमेंटशी गप्पा मारा, त्यांच्याशी पण आपली मैत्री पाहिजे. कारण मैत्री करायला आपण नॉन बुद्धिस्ट माणसं आपल्याला देणगी देतात. माझ्याकडे लिस्ट आहे, प्लसनी दोन हजार तीन हजार विहार बांधताना तर काय काय दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये देणगी दिलेली. हा झाला मुद्दा. दोन हजार रुपये देणगी ठरलेले आहे. तुमच्या आजूबाजूला कोण असेल तर त्यांना आहे का नाही म्हणायचं तुम्ही देणगी दिली का विहारात, गप्पा मारताना बोलायचं, नसेल तर बाबा ऑनलाईन पाठवा किंवा म्हणायचं तुम्ही माझ्याकडे द्या, असं घ्यायचं घेऊन तुम्ही आणून दिलं तर असंही करू शकतो. म्हणजे एकमेकाला बोलल्याशिवाय कळणार नाही. तर एवढ्या माझ्या सूचना मी सांगतो, थांबतो. आणि येणारं पुष्प जर तिसरं कुणाच्या वक्ता ओळखीच असेल तर कृपया काय करायचं, तुम्ही संपर्क साधा. दुसरी गोष्ट, कुणाशी संपर्क साधला तर चालेल, कारण माझ्याकडे ते ग्रुपवर टाकण्याच्या अगोदर मला जरा लवकर माहिती द्या. दुसरी गोष्ट की आपलाच सध्या आपलं विहार आपण कुठल्या वक्त्याला मानधन देत नाही, पहिली गोष्ट सांगतो बरं. हा, आपण त्यांचा एक सत्कार म्हणून एक पुष्पगुच्छ देतो. जे जे वक्ते आणणार आहेत ना त्यांना विनंती. हा, एवढं बोलून मी थांबवतो. जय हिंद, जय भारत.